नमस्कार मित्रांनो, लग्न झालेली स्त्री तुम्हाला खूप पसंत करत आहे, नाहीतर तुमच्यावर खूप प्रेम करत आहे आणि ती स्त्रीची ही अपेक्षा आहे की तुम्ही त्यांच्या इशाऱ्यावरून समजून जावं आणि तुम्ही पुढाकार घ्यावा. पण आपल्यापासून जास्त पुरुषांना किंवा मुलांना महिलांचे हे इशारे समजत नाहीत, तेव्हा त्या स्त्रीला काय केलं पाहिजे? पण मित्रांनो, काळजी करू नका, कारण आज आपण या व्हिडिओमधून हेच पाहणार आहोत. जर लग्न झालेल्या महिला तुमच्यासोबत संबंध ठेवू इच्छित आहेत, ती तुम्हाला कोणते इशारे करते? लग्न झालेली स्त्रीच्या प्रेमाचे इशारे करण्याच्या पाठीमागे खूप सारी कारणं असतात. चला समजून घेऊया. नंबर 1, लग्न झालेल्या स्त्रीची बॉडी लँग्वेजवरून लक्षात घ्या. एका अभ्यासानुसार लग्न झालेली स्त्री कोणावर खरं प्रेम करते तेव्हा त्या महिला त्या पुरुषाजवळ येण्याचा प्रयत्न करतात आणि अशा वेळी स्त्रीच्या बॉडी लँग्वेजला समजून घेणं खूप गरजेचं आहे. लग्न झालेली स्त्री, प्रत्येक स्त्री प्रत्येक वेळी तुमच्याजवळ येण्याचा प्रयत्न करेल आणि त्याचबरोबर ती महिला बोलताना सारखं सारखं तुमचा हात तिच्या हातात पकडेल, तर तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करेल. असं असेल तर समजून जा ती तुमच्याकडे आकर्षित होत आहे किंवा ती तुमच्यावर प्रेम करत आहे, कारण हे पण एक प्रेमाचा इशारा आहे. नंबर 2, लग्न झालेली स्त्री स्वतः तुमच्याबरोबर बोलणं करेल. एका अभ्यासानुसार हे स्पष्ट झालं आहे, जेव्हा लग्न झालेली महिला तुम्हाला पसंत करत असते, नाहीतर तुमच्यावर प्रेम करते, तेव्हा ती स्वतः तुमच्याजवळ येऊन बोलण्याचा प्रयत्न करते. त्याचबरोबर ती तुम्हाला पाहून तिच्या चेहऱ्यावर हलकी स्माईल येईल आणि ती महिला तुम्हाला असं काही बोलेल की ते ऐकून तुम्हाला हे समजेलच की ती तुम्हाला पसंत करत आहे, कारण तिला वाटत असतं की अशा वेळी तुम्ही तिच्याशी बोलावं. त्याचबरोबर तुमचा सहवास तिला आवडू लागतो आणि ती तुमच्याशी जेव्हा पण काही बोलेल तेव्हा तुमच्या नजरेला नजर मिळवूनच बोलेल. त्यावेळी तिच्या डोळ्यात तुमच्यासाठी थोडी लाज दिसेल. आणि जर अशा गोष्टी तुम्हाला सारख्या सारख्या दिसत असतील तर समजून जा की ती स्त्री तुमच्यामध्ये इंटरेस्टेड आहे, ती तुमच्यावर प्रेम करते. नंबर 3, लग्न झालेली स्त्री कायमच तुम्हाला तुमच्या गर्लफ्रेंडबद्दल विचारेल. एका अध्ययनानुसार जेव्हा आपण लग्न झालेली स्त्री तुमच्यामध्ये इंटरेस्टेड असते किंवा तुमच्यावर प्रेम करत असेल तर तेव्हा ती एकच प्रश्न विचारेल किंवा माहिती करून घेण्याचा प्रयत्न करेल की ती तुमच्या जीवनात तुमची कोणी गर्लफ्रेंड किंवा जीवनसाथी तर नाही ना, आणि तुम्ही कोणत्या स्त्रीला किंवा महिलेला पसंत तर करत नाही ना. कारण ती स्त्री हे तुम्हाला विचारून तिला खात्री करायची असते की जर तुमच्या आयुष्यात दुसरी कोणी नसेल तर ती स्वतः तुमच्या लाईफमध्ये येऊ इच्छित असते. ती तुम्हाला असा इशारा करेल की ती तुम्हाला खूपच पसंत करते. नंबर 4, लग्न झालेली स्त्री तुमच्याशी डबल मिनिंग बोलते. ती सगळ्यांपेक्षा वेगळी आणि दिलचस्प असते गोष्ट असते की कारण कोणतीही लग्न झालेली स्त्रीला डबल मिनिंग बोलायला खूप आवडतं ना. खूप तर महिला भलेही तिच्या आयुष्यात प्रत्येकसोबत भलेही डबल मिनिंग नाही बोलू शकत, तर हा पण एक इशारा आहे. ती असं ह्यासाठी करते की कारण ती आपल्या इशाऱ्यामधून तुम्हाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करते किंवा ती ह्यासाठी पण करते की तुमच्यात ती खूपच इंटरेस्टेड आहे. नंबर 6, तुम्हाला दुसऱ्याबरोबर पाहून जेलसी फील करते. एका अभ्यासानुसार हे स्पष्ट झालं आहे की जर कोणता पुरुष एखाद्या स्त्रीवर प्रेम करत असेल आणि ती स्त्री दुसऱ्या पुरुषाबरोबर बोलत असेल तर त्याला पण जेलसी फील होते. त्याचप्रमाणे तुम्ही दुसऱ्या स्त्रीशी सोबत किंवा मुलीसोबत जवळ जाऊन बोलत आहात तर तेव्हा त्या स्त्रीला जेलसी फील होते. आणि हे पण होऊ शकतं काही वेळा ती स्त्री तुमच्यासोबत बोलणार नाही, नाहीतर तुमच्यावर रागवेल किंवा तुमच्याकडे पाहणार देखील नाही. तेव्हा समजून जा की तिच्या डोक्यात तुमच्याविषयी काही ना काही विचार चालू आहे आणि ती तुमच्यावर प्रेम करते. नंबर 7, स्त्री तुमच्या डोळ्यात डोळे घालून पाहते. एका अभ्यासानुसार ती स्त्री नजरेतूनच खूप काही बोलून जाते. आपल्याला गरज आहे तिला बारकाईने पाहण्याची आणि तिला समजून घेण्याची. जर कोणतीही स्त्री जर जास्त वेळ तुमच्यासोबत नजरेला नजर देऊन बोलते आणि काही वेळानंतर लाजेने नजर खाली करते तर हा पण एक प्रेमाचा इशारा आहे बरं का. यातून तुम्हाला समजेल की ती तुमच्यावर प्रेम करते. नंबर 8, स्त्री तुम्हाला पाहून प्रेमाने हसेल. हे खरं आहे की जेव्हा कोणतीही स्त्री कोणावर प्रेम करत असेल तर आणि तुम्ही कोणत्या ना कोणत्या कारणाने जेव्हा तिच्या समोर जाल तेव्हा तुमचं स्वागत ती खूप वेगळ्या स्माईलनं करेल आणि ती तुम्हाला पाहून तिचे कपडे व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करेल. हा पण एक इशारा आहे की ती तुमच्या प्रेमात आहे. नंबर 9, स्त्री तुमच्यासोबत प्रेमाचे डायलॉग बोलेल. एका अध्ययनात हे आढळून आलं आहे की जर कोणती स्त्री लग्न झालेली प्रेम करत असेल तर ती प्रेमाचे डायलॉग बोलेल आणि विनोदी चुटकुले देखील बोलेल. तुमचं लक्ष तिच्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करेल आणि जर तुमच्यासोबत असं होत असेल तर ती तुमच्यावर प्रेम करते. नंबर 10 आणि लास्ट, स्त्रीच्या आवाजात परिवर्तन पहा. एका अभ्यासानुसार जर लग्न झालेली स्त्री तुमच्यावर प्रेम करते तेव्हा त्या स्त्रीच्या आवाजात पहिल्यापेक्षा जास्त बदल झालेला दिसेल आणि पुरुष जर काही बोलला तर त्याला अट्रॅक्ट करायला ती खूप छान शब्दांचा वापर करेल आणि ह्यावेळी त्या स्त्रीचा आवाज, स्वर खूप जास्त फ्रेंडली होईल. ह्या सगळ्या गोष्टीवरून तुम्हाला हे स्पष्ट समजेल की ती स्त्री तुमच्यासोबत राहणं पसंत करते. तर मित्रांनो, ह्या इशाऱ्यांवरून तुम्हाला समजून जाईल की विवाहित स्त्री तुमच्याकडे आकर्षित होत आहे की नाही आणि होत असेल तर ती किती मर्यादेपर्यंत होत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.